तर हे बघा, हे तिळाची शेती बघून घ्यावा, कशी फुलं भारी वाटतात एकदम.
काय काय पिवचा?
तर मित्रांनो आता ह्यांची घरं नेलेली असता. हे बघा चाय घेऊन, हे बघा ह्यांका चाय दिला नाही, हे बघा चाय वत्तच असत. हे बघा तो तकडे गेलो आज जरा फ्रेश होक.
चाय नाही पाहिजे.
तर हे बघा अशी कोकणात मजा असता होय ना गे.
वा.
हम्म.
हम्म.
कोकणात लय मजा असता, येवा तुम्ही पण सगळ्यांनी.
तुम्ही पण यावा सगळ्यांनी भात मारू केव्हा.
भात मारू घेवा, मदत करा वाईट.
भात.
नमस्कार मित्रांनो, कसे असा? तुमचं स्वागत असा माझ्या यूट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओ. चार दिवस सुट्टी भेटली तर मी गावात पळालोय, कारण चार दिवस सुट्टी असल्या असल्या मी मुंबईत राहावा असं आपला काय हे नाही. तर गावात गेलेलो असं आणि हे बघ भात बीत मस्त पिकलेला असा. तुमका त्याचीच व्हिडिओ दाखवतोय. दिवाळीत कोकणात काय काय होता हा तुमका सगळा व्हिडिओ बघू गावतला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो, मी गणपती किल्ला इथे हिरव्या गाडी दिसत होता. हा बघा भात सगळा कापून झालेला असा, थोडाफार बाकी आहे. आणि हय अशी तिळाची शेती आहे. तर हे बघा, हे तिळाची शेती बघून घ्यावा, कशी फुलं भारी वाटतात एकदम. नक्की तिळच आणणार रे.
होय रे, तिळात
हे बघा तिळाची फुला बघा, फुलं बघा तिळाची.
फुल भारी आहे ना.
असं एक एक कोपरो केलेलो असा.
बघ पुढे नाचनो हा.
आणि पुढे नाचण्याची शेती पण असा. हा बघा, हय भात होता सगळा कापल्याने. हा बघा, आम्ही काय भात बीत काय करीत नाही. ती ह्या काय रे भेंडी, तर भेंडीची शेती पण हा.
भेंडे होत थंय.
थंय आमची शाळा ती बघा तिकडे.
करांदे हे बघ, हे छोट्या पानवाले करांदे होते.
हे बघा नाचनो बघा, असं सुकलो ना काय ना कापतात, नंतर झोडतात त्याका.
हो रेडी आहे, हो रेडी आहे.
हा ह्यो रेडी आहे, सुकलो मस्त. हे बघा ही सगळी नाचण्याची आहे.
झोडतात ना रे नंतर.
आणि तुमका भात दाखवते, भात पण मस्तपैकी पिकला असा. आणि ह्यो असा गौरव आपल्या रोजच्या व्हिडिओतलो कलाकार. रान बघा किती लांब. आणि ऊन हिंबार पण कसला लागता बघा, खतरनाक.
बाबू काकाकडचा फराळ खाला,
सूर्यदेव तापलेलो असा.
आता दोन तीन ठिकाणचा खाऊ खाया ना.
आणि हे बघा भात मस्त सुकलेला असा, आता सगळे कापतात उन्हातानाचे.
चल ते कापतात थंय जाऊया.
सध्या कोकणात सध्या ह्याच चालू असा, भात कापणी चालू झालेली असा जोरदार. आणि दिवाळीची सध्या हे चालू दिवस चालू झालेले असत. तर तुमका दाखवते आजच्या दिवसात काय काय होता.
गावची दिवाळीच ना सायलेंट असता.
थंय भात पण कापतात. हा
गावची दिवाळी सायलेंट.
हा घरटे बघा माडाच्या झाडावर कसे होत मानल्याने चिमण्याने. काही रे गेले, दिसत नाही त्याच्यात. चला जाऊया पुढे, तिकडे भात भात बीत कापून ठेवले नाही या, दाखवतोय. तू कधी मारता की नाही भात?
मारतय मी कधी कधी.
कधी? मग आता मारून दाखव दोन तीन पेंडी मस्तपैकी.
हम्म.
ह्या तळा असा आणि थंय असा भात लावलेला असा. ह्यो इनो खूप दिवसांनी व्हिडिओ दिलो परत. हा बघा ते वरच्या कोपऱ्यात ना सगळा भात सुकलेला असा मस्तपैकी. आणि ह्या असा कापून ठेवला नाही. हा बघा हे केसरा आहे बघा, असा कापून ठेवला नाही मस्तपैकी. सूर्यदेव पण तापलेलो असा, उन्हात सुकता या भात असा. आणि तेव्हा त्याकडे पेंडी पेंडी आणि मारतात भात. तुमका दाखवतोय कोण कोण असत ते. हा बघा कसं किती सुकं घातलेला आहे बघा. बघा हैसून असा तिथपर्यंत पिंट्यांचा आता ते ते पेंडी जमा करून ठेवल्याने होत. एक जण थंय पेंडी नेऊन टाकता, थंय एक तो पिंटो मारता आणि ह्या आता कसला सेटअप लावतो. ह्या कोणचा रे, त्यांचाच की मग अण्णांचा? हय, दोन घरं अशी काम करता असत, तुमका दाखवतोय. ह्या बघा, ह्या असा ह्या सरलो नाही हो. बघा हे असं मारुती अण्णाच आमचे, हे सगळा सेटअप लावतो आता. ह्याच्या बाकड्यावर भात मारतले असत आणि ते तिकडे बसले जरा काम करून, ऊन तापला म्हणून, आणि पिंटो थंय मारता असा. हा बघा, हा बघा, ह्या असा सगळा मारलेला भात हा. हा बघा, हे बघा, एक पण गोटू नाही असं. हे बघा, सगळा भात मारलेला असा, तुमका मारता तो दाखवतोय. हा बघा, ह्या आणून टाकले नाही या पिंट्याच्या बाबांनी, आणि ह्यो आता हय भात मारता. बघा सेटअप बघा कसो केलाय ना तो, वरती आंब्याच्या झाडा आणि सावळीसाठी. हा बघा दाखवते आता. बघा जोडी घेतलो. ह्यो असा पिंटो माशांच्या व्हिडिओतलो. ह्या बघा, ह्या बघा मारता भाता बघा, बाजू बाजूक पडता असा. हा बघा भात असा पडला असा, नंतर जमावतले. आता आपण ह्याच्यानंतर प्रोसेस ऐकूया आमच्या गावकरांकडून. हा, हे असं अनिल गावकर म्हणजे आमचे बाबा. आता तुमका सांगतले कसं काय काय पिकवतात ता सांगा पहिल्यापासून सगळा.
ते
पहिल्यापासून पहिला काय करणार भात आहे, भात लावताना?
पहिला त्याची कवळा तोडून जाळा भात करूची लागता. त्याच्यानंतर मे मध्ये पाऊस पडलो काय नांगरायचा जोतान.
हा
त्याच्यानंतर मग भात पेरणी करायची. हां, भात पेरणी झाल्यानंतर मग पाऊस पडलो काय चिखल करायचो जोतान किंवा ट्रॅक्टरने.
हा हा
आणि नंतर मग लावणी करायची.
हम्म
लावणी झाल्यानंतर आता परत हे झालं, आता शेती उगावली की कापायची.
हा बस झालं ना.
आणखीन काय?
आणि आता मशीन इली आहे ती ती ना वापरीत?
हम्म. हा, मशीन आम्ही वापरीत ना, मशीन आमची सवय नाही आमका ना. आमच्या बैलाचा जोता.
हा, ही झोडूची मशीन, झोडूची पण मशीन इली आहे.
हा सर सरकारी सरकारी कोयती झोडूची मशीन आपण ते घराकडे हा.
हा, असा काय?
हा माणूस नाही त्याका लावणार.
अच्छा, माणूस कमी पडतात.
हम्म. माणूस कमी पडतो म्हणून आता आणूक नाही मशीन.
हा हा.
काय काय पिवतो?
तर मित्रांनो, आता ह्यांची घरं नेलेली असता. हे बघा चाय घेऊन, हे बघा ह्यांका चाय दिला आणि हे बघा चाय वतत असत. हे बघा तो तकडे गेलो आज जरा फ्रेश होक.
चाय नाही पाणी.
तर हे बघा अशी कोकणात मजा असता होय ना गे.
हम्म.
हम्म.
कोकणात लय मजा असता, यावा तुम्ही पण सगळ्यांनी.
हो, भात मारू घेवा, मदत करावा.
तुम्ही पण यावा सगळ्यांनी भात मारू केव्हा.
भात मारू केव्हा, मदत करू केव्हा.
तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ मी हेच थांबवतोय. तुमका कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा व्हिडिओ. तर चला आपण भेटूया असा दुसऱ्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.